तर एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षासाठी उपयुक्त अशा चालू घडामोडी बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला अशा स्पर्धा परीक्षेसंबंधी व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण स्पर्धा परीक्षेसंबंधी असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर डेली येत राहतात. तर पहिली घडामोड आहे, PETA India Person of the Year 2023 हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर PETA India Person of the Year 2023 हा पुरस्कार दिया शर्मा यांना मिळाला आहे. मिस इंडिया USA 2023चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? मिस इंडिया USA 2023चे विजेतेपद रिजुल मैनी यांनी पटकावले आहे. यंदाचा मायक्रोबायोलॉजीसाठीच्या डोरोथी जॉन्स स्पर्धा पारितोषिकासाठी कोणाची निवड करण्यात आली? तर यासाठी ब्रजेश सिंह यांची निवड करण्यात आली आहे. जगातील सर्वात मोठे डायमंड एक्सचेंज ऑफिस कॉम्प्लेक्स कुठे स्थापन करण्यात आले? तर जगातील सर्वात मोठे डायमंड एक्सचेंज ऑफिस सुरत येथे स्थापन करण्यात आले आहे. श्रीलंकेतील भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर श्रीलंकेतील भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून संतोष झा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओला कंपनीद्वारे लॉन्च भारतातील पहिल्या AI मॉडेलचे नाव काय आहे? तर ओला कंपनीद्वारे लॉन्च भारतातील पहिल्या AI मॉडेलचे नाव कृत्रिम हे आहे. UKच्या टॉप 15 आशियाई सेलिब्रिटीच्या यादीत अव्वल स्थान कोणी पटकावले आहे? तर UKच्या टॉप 15 आशियाई सेलिब्रिटीच्या यादीत अव्वल स्थान शाहरुख खान या सेलिब्रिटीने पटकावले आहे. विजय हजारे ट्रॉफीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर विजय हजारे ट्रॉफीचे विजेतेपद हरियाणा या संघाने पटकावले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच चालू घडामोडी होत्या. लवकरच भेटू एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात. धन्यवाद.